सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस नगरपरिषद निवडणूक प्रभाग दोनच्या भाजप उमेदवारांच्या प्रचाराचा धोंडीराज महाराजांच्या मंदिरातून श्रीफळ वाढवून शुभारंभ. आगामी पलूस नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोनच्या भाजप पुरस्कृत उमेदवारांनी आज मोठ्या उत्साहात आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. भाजप पुरस्कृत उमेदवार सूरज पोपट निकम आणि राजलक्ष्मी विजय सदामते यांच्या प्रचाराचा शुभारंभ येथील श्री धोंडीराज महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. प्रचाराच्या या मंगलमय प्रारंभासाठी भाजप मित्रपक्षाचे पदाधिकारी, उद्योजक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उद्योजक सर्जेराव नलवडे, दिलीप पाटील, उमेश पाटील, रोहित सदामते, पैलवान रणजित निकम, विश्वास निकम, दिलीप निकम, गणेश पुदाले, अजित कांबळे आणि सागर कांबळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांसह भाजप मित्र पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. धोंडीराज महाराजांचे आशीर्वाद घेऊन सुरू झालेल्या या प्रचारामुळे प्रभाग दोन मधील निवडणुकीच्या रणांगणात चांगलाच उत्साह संचारला असून उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत सोयी सुविधा आणि विकासावर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टी आज आपल्या राज्यामध्ये आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि फडणवीस साहेब यांना मी नमन करते, नमस्कार करते. आज माझ्या वॉर्डमध्ये आज माझ्या पक्षातून मला उभं राहण्याची संधी मिळाली आहे आणि माझ्या पक्षाचा आणि माझ्या वॉर्डचा, माझ्या लोकांचा, माझ्या समाजाचा सर्वांगीण विकास करणे हाच आमचा उद्देश असणार आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार माझं नाव सूरज निकम. मी आज प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पार्टीकडून आज मी उमेदवारी घेतलेली आहे. आज उमेदवारी घेण्याचं कारण म्हणजे आज आमचा जो प्रभाग आहे, आमचा प्रभाग हा दुर्लक्षित प्रभाग आहे. आज कोणत्याही प्रकारे कोणत्याही सत्ताधाऱ्याने त्याच्याकडे आजपर्यंत लक्ष दिलेलं नाहीये. फक्त त्याचा पूर्णपणे आज विकास करण्याच्या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आज धोंडराज महाराजांच्या इथून आज आम्ही सुरुवात केलेली आहे. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की आज जनतेने आम्हाला चांगल्या पद्धतीने पाठिंबा द्यावा. आम्ही जनतेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी रुजू राहील एवढं बोलतोय आणि थांबतो. धन्यवाद.
मी पण अ, माझं नाव लक्ष्मी लवाजी सदामते, अ, प्रभाग क्रमांक दोन मधून मी पण म्हणजे माझ्या सून बरोबर आहे. आणि माझी एक इच्छा आहे की आमच्या जनतेनं, आमच्या म- स- समाजातल्या लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला कमळाला निवडून आणावं अशी माझी इच्छा आहे. आणि कारण का एका नुसत्या आधार कार्डावर त्यांनी आम्हाला पैसे दिलेत आणि आमचा विचार केला आणि त्या पैशाद्वारे बापा म्हणजे आम्हाला कितीतरी लोकांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे महिलांना, म्हणून मी जनता पार्टीचे आभार मानते आणि त्यांनी असंच आमच्या म, पाठ पाठीमागे उभा राहावं, आम्हाला सहाय्य करावं आणि आम्ही पण त्यांच्याशी एकनिष्ठ राहून आम्ही ज- विजय देणार कमळाला, असं मी बोलून माझा शब्द पूर्ण करते.
माझं नाव रुपाली प्रशांत सदामते. प्रभाग क्रमांक दोन मधून माझी जाऊ म्हणजे माझी बहीण राजलक्ष्मी विजय सदामते उभी राहिलेली आहे. तर प्रभाग क्रमांक दोन मधून माझ्या या बहिणीला, माझ्या जावेला प्रचंड प्रमाणात पाठिंबा आणि आशीर्वाद आहे समाजाचा. आणि मी अं, सांगू इच्छिते की अं, असा हा प्रभाग आहे की जो अं, तुटणार नाही, फुटणार नाही आणि.